नमस्कार मित्रांनो, आज आपण एका गुप्त विषयावर चर्चा करणार आहोत. कोकणातील राजापूर, लांजा, उदगीर अशा डोंगराळ भागात मिळणाऱ्या चेटूकबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का? लोकांच्या म्हणण्यानुसार ही चेटूक इतकी प्रभावी असते की पैसा, सत्ता, सौंदर्य, अगदी शत्रूवर विजय मिळवण्यासाठीही वापरली जाते. पण खरी गोष्ट काय आहे आणि त्याचा परिणाम काय होतो? चला, आज आपण सविस्तर जाणून घेऊया.
लोकविश्वासानुसार चेटूक प्रामुख्यानं कोकरपट्ट्यात डोंगराळ भागात मिळते. तिचं डोकं मोठं, डोळे काळसर, भोवती पांढरं सावट आणि शरीर फारच बारीक, कमरेएवढं. ही कुणालाही सहज मिळत नाही. काही जण खोट्या वस्तू देऊन लोकांना फसवतात. 10,000, 50,000 रुपये घेऊन नकली वस्तू विकतात. तर ओरिजिनल मिळाली तर तिची किंमत 1 लाख रुपयांपासून पुढेच असते असं म्हणतात. आणि इथेच सुरू होतो तिच्या वापराचा खेळ. मित्रांनो, चेटुकचे 9 प्रकार सांगितले जातात. हे प्रकार वापरणाऱ्याच्या इच्छेनुसार वेगवेगळ्या कामासाठी असतात. लोकविश्वासानुसार चेटूक त्याचे कोणते प्रकार आहेत ते आता बघू. पहिला, भयानक भूतबाधा. चेटुका लोकांवर भीती निर्माण करण्यासाठी. दुसरा चेटूक आत्म्याचा प्रभाव दाखवण्यासाठी. तिसरा धनसंपत्ती चेटूक, व्यापारी वर्ग, राजकारणी सर्वाधिक वापरतात. चौथा आहे तो सौंदर्य आकर्षण चेटूक, लोकांना मोहवण्यासाठी. पाचवा आहे ते राजकारणासाठी चेटूक, सत्ता अधिकार मिळवण्यासाठी. सहावा इज्जतीसाठी चेटूक, समाजात मान वाढावा म्हणून.
कायाशक्तीच्या मदतीनं मिळालेलं धन पुढच्या पिढीचं नुकसान करतं. तुमच्या मुलांना, नातवंडांना मानसिक त्रास, आजार, अपयश या स्वरूपात त्याचा फटका बसतो. जसं कुत्रं तुम्ही पाळलं आणि नंतर सोडलं तर ते पुन्हा मागे येतं, तसंच ही चेटूक. एकदा ठरवलं की मालकाचा नाश करायचा, मग पिढी सकट सर्व काही संपतं. शास्त्र सांगतं की अशी कोणतीही वस्तू वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध नाही, पण मानसिक परिणाम फार मोठा असतो. एखाद्याला वाटलं की त्याच्यावर काहीतरी झालंय तर तो स्वतःच्या मनाने आजारी पडतो. यालाच आपण प्लसिबो इफेक्ट म्हणतो. आध्यात्मिकदृष्ट्या मात्र स्पष्ट सांगितलंय, सात्विक शक्ती नेहमी तामसिक शक्तीवर विजय मिळवते. म्हणूनच घरात देवाची आठवण, मंत्रजप, ध्यान, सतत स्वच्छता आणि सकारात्मक विचार हेच खरं संरक्षण आहे. मित्रांनो, आजच्या काळात पैशाच्या मागे लागून काही लोक चेटूकच्या नादी लागतात. पण लक्षात ठेवा, कष्ट, शिक्षण, प्रामाणिकपणा, मेहनत आणि सकारात्मक ऊर्जा हाच खरा मार्ग आहे.
कायाशक्तीच्या नादी जाऊ नका, कारण ती क्षणिक सुख देईल पण कायमस्वरूपी नुकसान करेल. मी हात जोडून विनंती करतो, अशा तामसिक गोष्टींपासून दूर राहा. जेवढं मिळेल ते कष्टानं, घामानं मिळवा, तेच पिढ्यानपिढ्या टिकणारं सुख आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या इथे याला काय म्हणतात ते कमेंट करा आणि आमच्या Swami_Anubhuti या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.